जळगाव पुणे विमानसेवा सुरू होणार आहे. चोवीस आणि सव्वीस मे रोजी त्याची ट्रायल असणार आहे. जळगावकरांसाठी प्रचंड मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण चोवीस आणि सव्वीस मेला जळगाव पुणे विमानसेवा सुरू होणार आहे. प्रायोगिक तत्वावर ही विमानसेवा असेल आणि या दोन दिवसामध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद प्रवाशांकडून मिळतोय हे पाहूनच पुढचा निर्णय या विमानसेवा सुरू ठेवण्यासंदर्भातला घेतला जाणार आहे, अशी ही माहिती कळते. चोवीस आणि सव्वीस मेला जळगाव पुणे अशी विमानसेवा प्रायोगिक तत्वावर सुरू केली जाते आणि या दोन दिवसामध्ये मिळणारा जो प्रतिसाद असेल प्रवाशांचा विमानसेवेला त्याच्यावरूनच या पुढचा निर्णय घेतला जाईल. मात्र जळगाव पुणे ही विमानसेवा सुरू होऊ शकते जर प्रवाशांचा चांगला प्रतिसाद या विमानसेवेला चोवीस ते सव्वीस मे या दरम्यान मिळाला तर. जळगावकरांसाठी मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण थेट आता विमानानं पुण्याला पोहोचता येणार आहे. चोवीस आणि सव्वीस मे रोजी याची ट्रायल असणार आहे, म्हणजे प्रायोगिक तत्वावर ही विमानसेवा सुरू केली जाईल. प्रतिनिधी सचिन गोसावींकडून अपडेट्स घेऊया. सचिन, कशा पद्धतीची नेमकी तिथं तयारी आहे विमानसेवेसंदर्भातली आणि ही सेवा आता अशीच कायम सुरू राहणार की फक्त प्रायोगिक तत्वावर दोन दिवसासाठीचीच आहे?
निश्चित रीती जर आपण बघितलं तर लवकरच चोवीस आणि सव्वीस मे रोजी जळगाव ते पुणे रेल्वे विमान सेवेची ट्रायल घेतली जाणार आहे आणि लवकरच जळगावकरांसाठी जी जळगावकरांची मुख्य मागणी होती की जळगाव ते पुणे विमान सेवा सुरू व्हावी अशी सातत्याने जळगावकरांची मागणी होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आता जळगाव ते पुणे विमान सेवा सुरू केली जाणार आहे. आपण जर बघितलं तर येत्या आठवड्याभरातच त्याचं ट्रायल फ्लाईट हे उड्डाण घेणार आहे आणि त्यामुळे जी रेल विमान सेवा आहे ती सुरू करण्यात येणार आहे. तिकीट विक्री देखील सुरू करण्यात आलेली आहे. पाच वर्षापूर्वी जळगावातून व्यावसायिक विमान सेवेला सुरुवात झाली होती, मात्र त्यानंतर मध्ये अनेक वेळा विमान कंपन्या बदलल्यामुळे कुठेतरी विमान सेवेला खंड पडला होता. मात्र पुन्हा एकदा आता जळगाव टू पुणे विमान सेवा ही सुरू होणार आहे. आपण बघितलं तर जळगाववरून हैदराबाद आणि गोवा अशा दोन ठिकाणी विमान सेवा सुरू आहे आणि येत्या चोवीस मे आणि सव्वीस मे रोजी पुण्याकडे जाणाऱ्या विमान सेवेचा ट्रायल होणार आहे.
हम्म जी
लवकरच प्रवाशांसाठी ती सुरू केली जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी जळगाव ते पुणे ही कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे प्रवाशांची सोय होणार आहे. रिद्धी.
हम्म हम्म अगदी सचिन, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी. जळगाव पुणे विमानसेवा सुरू होणार आहे. चोवीस आणि सव्वीस मे रोजी प्रायोगिक तत्वावर ही सेवा असेल. जळगावकरांसाठी अत्यंत मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण थेट आता पुण्याला विमानानं जाता येऊ शकणार आहे. चोवीस आणि सव्वीस मे रोजी त्याची ट्रायल आहे.